हॅलो मित्रांनो, HRS Travelers आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत नागपूरमध्ये आणि आपण जात आहोत नागपूरपासून 14 किलोमीटरवर असलेल्या कामठी येथे. कामठीमध्ये आपण पाहणार आहोत जगप्रसिद्ध बुद्धविहार Dragon Palace Temple. तर चला मग. मित्रांनो, कामठी येथील दादासाहेब कुंभारे परिसरात Dragon Palace Temple हा जगप्रसिद्ध बुद्धविहार उभारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत Dragon Palace Temple परिसरात. मित्रांनो, या बुद्धविहाराची निर्मिती अत्यंत उच्च दर्जाचे बांधकाम साहित्य वापरून करण्यात आली आहे. राजस्थान येथील संगमरवर, आग्रा येथील लाल दगड, दक्षिण भारतातून कुशल तंत्रज्ञांकडून तयार केलेले ग्रेनाइटचे कठडे आपले आगळे वेगळे वैशिष्ट्य दर्शवितात. प्लास्टर न करता केलेले कॉन्क्रीट उच्च दर्जाच्या बांधकामाची साक्ष देते. पर्यावरणाच्या आवश्यकतेनुसार छताला लक्ष वेधून घेणाऱ्या निळ्या रंगाच्या इटालियन काचा वापरण्यात आले आहेत. विहारातील मंच अत्यंत शुभ्र संगमरवरात साकारण्यात आला आहे. मित्रांनो, येथील वातावरण अत्यंत शांततापूर्ण आणि आल्हाददायक आहे. या ठिकाणी आल्यानंतर मन आणि शरीर अत्यंत प्रसन्न झाल्याची भावना होते आहे. मित्रांनो, विश्वाला शांतीच्या मार्गाने तथागत बुद्धांनी प्रज्ञाशील करुणा या त्रिसूत्रींना एकत्र करून शांती, मानवता, समता, बंधुता व मैत्रीभाव शिकवला आणि बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार केला.
Dragon Palace temple हे बुद्ध विहार या पवित्र संकल्पनांचा आरंभ करीत उभे आहे. जपानी स्थापत्यशैलीतील बांधलेले हे एकमेव धार्मिक स्थळ आहे. ड्रॅगन पॅलेस बौद्ध मंदिर किंवा ड्रॅगन पॅलेस बौद्ध विहार, ज्याला नागपूरचे लोटस टेम्पल असेही म्हटले जाते. 1999मध्ये जपानमधील ओगावा समाजाने दान केलेल्या पैशातून या ड्रॅगन पॅलेस टेम्पलची स्थापना करण्यात आलेली आहे. या बौद्ध विहारात तळमजल्यावर वातानुकूलित सभागृह, वाचनालय आणि फोटो गॅलरी पाहावयास मिळते. पहिल्या मजल्यावर मुख्य विशाल असे प्रार्थनागृह आहे. येथे भगवान बुद्धांची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. अखंड चंदनाच्या लाकडापासून ही मूर्ती बनविण्यात आली आहे. 6 फूट उंच असणारी ही मूर्ती 864 किलोग्राम इतक्या वजनाची आहे. ही अप्रतिम मूर्ती जपानकडून भेट देण्यात आलेली आहे. या मूर्तीचे डोळे अर्धोन्मिलित आहेत. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत या मूर्तीकडे वेगवेगळ्या दिशांनी बघितल्यास तथागत बुद्धांच्या विविध भावमुद्रा पाहावयास मिळतात. येथील शांतिपूर्ण वातावरण निर्मितीमुळे परिसरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक मानवाला सुख, शांती, समाधानाची आणि दिव्य आनंदाची अनुभूती होते.